नमस्कार मित्रांनो, आज आपण महाशिवरात्री या पावन आणि शुभ दिवसाचे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये काय महत्त्व आहे आणि महाशिवरात्री या दिवशी उपवासाचे काय महत्त्व आहे हे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, महाशिवरात्री उपवास जर आपण आम्ही सांगितलेल्या नियमाने पाळला तर भगवान शिव तुम्हाला नक्कीच फळ मिळेल आणि तुमचा सगळ्या इच्छा भगवान शिव पूर्ण करतील. आमची विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत ध्यानपूर्वक ऐकावा आणि बघावा, तरच तुम्हाला आमचा व्हिडिओ मागचा उद्देश कळेल. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, महाशिवरात्री उपवासाचे तीस नियम आहेत. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी फेब्रुवारी सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी ते फेब्रुवारी सत्तावीस रोजी सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटांपर्यंत आहे. पूजा मुहूर्त पाहिले तर महाशिवरात्री बुधवार फेब्रुवारी सव्वीस रोजी आहे. महाशिवरात्रीचे उपवास आणि पूजा देखील त्याच दिवशी होईल. मित्रांनो, आपण वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करतो किंवा महादेवाची जीही काही व्रत वैकल्य वर्षभरामध्ये करतो त्या सगळ्या व्रताचे पुण्य आपल्याला फक्त एक महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळतं. त्यामुळे प्रत्येकानेच महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून केले पाहिजे. ज्या मुला मुलींचा विवाह होण्यामध्ये अडचण येत आहे त्यांनी देखील महाशिवरात्रीचे व्रत करावे. यामुळे लवकरच त्यांना मनासारखा जोडीदार मिळू शकतो. तसेच सौभाग्यवती स्त्रियांनी हे व्रत केल्यास सौभाग्य अखंड राहते अशी देखील मान्यता आहे. फेब्रुवारी सव्वीस रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी गुरुवार फेब्रुवारी सत्तावीस रोजी उपवास सोडावा. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी ते आठ वाजून चौपन्न मिनिटांपर्यंत आहे. या काळात तुम्ही उपवास सोडून उपवास पूर्ण करू शकता. महाशिवरात्रीचे व्रत लहान मुलं, स्त्रिया, पुरुष घरातील सगळ्यांनीच केले पाहिजे. महाशिवरात्री उपवासाचे जाणून घेऊया. नियम नंबर एक, महाशिवरात्री उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून अंघोळ करावी. शक्य असल्यास गंगास्नान करावे किंवा आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिक्स करून देखील तुम्ही आंघोळ करू शकता. उपवासाचे इच्छित फळ मिळवण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार आणि शक्य असेल तर दूध, दही, ताक पिऊन उपवास पकडावा. परंतु ज्यांना काही कारणास्तव फलाहारवर उपवास करायचा नसेल तर ते फराळ देखील करू शकतात. परंतु फराळ बनवताना त्यात पांढरे मीठ वापरण्याऐवजी सैंधव मीठ वापरा. मित्रांनो, शेवटी उपवास हा आपला श्रद्धा आणि भक्तीवर असतो. तुम्ही फलाहार करून उपवास करा किंवा फराळ करून उपवास करा, फक्त तो मनोभावे करा. या उपवासाचे फळ भगवान शिव नक्कीच देतात आणि तुमचा मनातील इच्छा भगवान शिवशंकर लवकर पूर्ण करतील. कांदा, लसूण, मांसाहार, दारू यांसारखे तामसिक पदार्थांचे उपवासाच्या दिवशी सेवन करणे टाळावे. उपवास करायचा असेल तरी देखील आणि जे उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान शिवरात्री दिवशी या पदार्थांचे सेवन करू नका. उपवासाच्या दिवशी दिवसभर तर भगवान शिवाची मनोमन आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करावा. यामुळे आपल्या आयुष्यातले दुःख आणि संकटे नष्ट होतात. व्रताच्या दिवशी दिवसाला झोपू नये. शास्त्रानुसार दिवसाला झोपल्याने आपल्याला व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही. पण ज्यांना काही शारीरिक त्रास असतील किंवा आजारपण असेल ते झोपू शकतात.
महाशिवरात्रीचे व्रत काही जण निर्जला म्हणजेच काहीही न खाता पिता किंवा केवळ पाण्यावर काही जण, तर काही जण फलाहार, तर काही फराळ करून व्रत पूर्ण करतात. आपल्या इच्छाशक्तीनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसारच व्रत कसे करायचे ते ठरवावे. दुसऱ्यांचा हेवा करून व्रत करू नका. जर फराळ करून व्रत करत असाल तर फराळाचे पदार्थ बनवताना त्यामध्ये पांढऱ्या मिठाचा वापर करण्याऐवजी सेंधव मिठाचा वापर करावा. उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. शरीर आणि मनाची शुद्धता राखून ठेवावी. म्हणून स्त्री पुरुष दोघांनी ब्रह्मचर्याचे पालन करून शरीराचे पावित्र्य राखावे. उपवासाच्या दिवशी कोणाशीही भांडणतंटा करू नये किंवा दुसऱ्याची निंदा करू नये. खोटे बोलून दुसऱ्याचे मन दुखावू नये. आपले आचरण केवळ सात्विकच ठेवावे. शिवपुराणात महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याला अतिशय महत्त्व सांगितले आहे. काही ठिकाणी रात्री जागरण करून रात्री उशिरापर्यंत भगवान शिवाची पूजा मंत्र जाप केला जातो. यामुळे व्रताचे फळ दुप्पट मिळते अशी देखील मान्यता आहे. हे केवळ आपल्या श्रद्धेवरच अवलंबून असते. उपवासाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी व्रत सोडावे. त्यासाठी देखील केवळ सात्विकच अन्नपदार्थ घ्यावे. तळलेले किंवा तेलकट पदार्थ, मसालेदार पदार्थ घेऊ नका. ज्या स्त्रियांना मासिक पाळी आली असेल त्यांनी देखील व्रत करा. केवळ पूजा करू नये. मनापासून श्रद्धेने व्रत केल्यास पूजा न करता देखील तुम्हाला व्रताचे पूर्ण फळ मिळेल. गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तर तरच उपवास करावा, नाहीतर केवळ भगवान शंकराची पूजा विधी आणि मंत्र जाप केला तरी देखील चालेल. तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊनच व्रत करा. सोमवारी किंवा महाशिवरात्रीला किंवा महादेवांच्या उपवासाला स्त्रियांनी चुकूनही केस धुवू नये. धुवायचेच असतील तर आदल्या दिवशीच धुवावेत. यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धतुराचे फळ, कच्चे तांदूळ किंवा काळे तांदूळ, दूध, दही, चंदन, तूप, पाणी, भांग आणि ऊस अर्पण करावे. या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेल्या मिठाई, बर्फी, पेढा आणि खीर यांसारखे पदार्थ भगवान शिवाला अर्पण केले तरी चालतात. तसेच पार्वतीला शृंगाराचे साहित्य अर्पण करा. महाशिवरात्री व्रताची पूजा चारही प्रहरात करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या प्रत्येक वेळी सात, अकरा किंवा एकवीस वेळेस ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. याशिवाय शक्य असल्यास उपवासाच्या काळात रुद्राभिषेकही करावा. उपवासाच्या दिवशी सकाळी शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिवाची मनोभावे पूजा, मंत्र जाप केल्यास इच्छित फळ मिळते. त्यानंतर सूर्योदय झाल्यावर सूर्यदेवाला अर्धेजल देखील अर्पण करावे आणि व्रताचा संकल्प घ्यावा. महाशिवरात्री उपवासासाठी शुद्धतेला विशेष महत्त्व असते. या दिवशी स्नान करून नवे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करणे आवश्यक आहे. शक्य असेल तर पांढरे रंगाचे वस्त्र धारण करावे. त्यानंतर आपली नित्याची देवपूजा करावी. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर शिवाची पूजा केली जाते किंवा भगवान शिवाचे नामस्मरण केले जाते, म्हणून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा.
ज्यांना संतती प्राप्तीची इच्छा असेल तर अशा जोडीने श्रद्धापूर्वक पती पत्नीसोबत भगवान शंकराची पूजा करून उपवास केल्यास निश्चितपणे फळ मिळते आणि संतती प्राप्तीची इच्छा देखील लवकर पूर्ण होते. भगवान शंकराची पूजा करण्यापूर्वी शिवलिंगाला पंचामृताने म्हणजेच दूध, दही, तूप, मध आणि साखर इत्यादी किंवा गंगाजलाने स्नान करावे. त्यानंतर पूजा करून दिवा धूप दीप लावावा. शिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा चार प्रहर म्हणजेच चार वेळा देखील करता येते, ते आपल्या इच्छेनुसारच करावे. मित्रांनो, भगवान शिवाला अर्पण केलेल्या कोणत्याही वस्तूचे सेवन करू नका, कारण असे मानले जाते की भगवान शिवाला अर्पण केलेल्या वस्तूंचे सेवन केल्यास आपल्या आयुष्यात दुर्दैव येते. केवळ आणि चंपासारखी फुले शिवलिंगाला अर्पण करू नका, कारण त्यांना भगवान शिवाने शाप दिलेला आहे. पूजेदरम्यान भाविकांनी कधीही शिवलिंगाला कुंकूचा तिलक लावू नये, त्याऐवजी विभूती किंवा चंदनाच्या तिलकालाच प्राधान्य द्यावे. उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो, त्यामुळे शरीराला अतिरिक्त त्रास देऊन उपवास करू नका. जे तुम्हाला शक्य होईल, जमेल आणि तुमची शारीरिक स्थिती असेल त्यानुसारच उपवास करा. उपवास करणाऱ्या भाविकांनी तांदूळ, डाळी आणि गहू यांपासून बनवलेले पदार्थ उपवासाच्या दिवशी खाणे टाळावे. पूजा करताना शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये, तसेच चुकूनही भोलेनाथांना तुळशीची पानं देखील पूजेमध्ये अर्पण करू नयेत. पूजेत शेंदूर आणि हळद लावणे देखील टाळावे. मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा इतर वैद्यकीय समस्यांसारख्या आरोग्यविषयक समस्या असल्यास असे आजार असलेल्या व्यक्तींनी उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.